Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार विभाग सोलापूर जिल्हा अंधत्व निवारण केंद्र व एमजी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. गोरगरीब जनतेला सध्याच्या परिस्थितीत वैद्यकीय खर्च परवडत नसल्याने सोलापूर शहर व परिसरात सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या नामवंत नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर यांच्या अनमोल सहकार्याने सदर मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे शहर अध्यक्ष सागर सितोळे यांनी केले होते. या शिबिरामध्ये एकूण 77 रुग्णांची तपासणी करण्यात आली व 6 रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. सदर शिबिर भैया चौक, बुबणे चाळ येथे आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष भारतकाका जाधव, कार्याध्यक्ष संतोषभाऊ पवार यांचे सहकार्य लाभले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर यांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे सहकार्य लाभले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अतुल रोणे, शिवानंद माने, सुदर्शन कोटगी, राहुल साळुंके, प्रवीण माने, महेश खोत, जनक पारवे, साहिल शेख, सुहास तोरवी, मयूर साळुंके, श्रेयस माने, अजित पवार, ऋषी घोलप, निखिल कुंभार, नौशाद पटेल, अविनाश म्हेत्रे आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार. राष्ट्रवादी युवक काँग्रेस रोजगारच्या वतीनं आज हे शिबिर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण भरवतोय. आजच्या दिवशी खूप गडबड असते. सर्वप्रथम तुम्ही सगळेजण आलात, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. मेनली संयोजक सागर शितोळे, त्यांची सर्व टीम आणि माझे मित्र संतोष भाऊ पवार यांना मी धन्यवाद देतो आपणा सगळ्यांना की तुम्ही ही संधी आमच्या मिश्रीबाई तोष्णीवाल नेत्रपेढीला दिली. शिबिर म्हणजे काय असतंय, मगाशी त्यांनी सांगितलं की खर्च असतो आणि खर्च आता होतोच. दवाखाने मोठे असतात, मशीन्स मोठे असतात, खर्च होतो, परंतु काही लोकांना तो खर्च झेपत नाही. तर जे उचित लोक आहेत, ज्यांना खरंच खर्च झेपत नाही त्यांनी माझ्या हातून ऑपरेशन करून घ्या. ज्यांना थोडाफार खर्च झेपतो ते बोला तेव्हा सर आम्ही खर्च करू शकतो. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आपण अशा घटकासाठी आलोय. आज ही मंडळी आज गेल्या 15-20
अंधत्व निवारण केंद्र व मिश्राबाई गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताचा औचित्य साधून डॉक्टर नवनीत तोष्णीवाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भागामध्ये आपण या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन आपण केलेलं आहे. तरी या शिबिरासाठी नवनीत तोष्णीवाल सर या ठिकाणी आपल्या विनंतीस मान देऊन इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. कोरोनाच्या महामारीनंतर या जी आर्थिक स्थिती निर्माण झालेली आहे, तर अनेक लोकांना ह्या ऑपरेशनचा खर्च परवडत नाही असा विचार करून आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी हा कार्यक्रम सुरू होईल अशी विनंती करतो. सरांचा सत्कार झाला की सर 2 मिनिट मार्गदर्शन करतील आणि तपासणी सुरू होईल.
चष्म्याचा नंबर काढून घ्या म्हणून नुकसान द्या. माझ्याकडे काय होतंय, अंधुक दिसतंय. अजून ऑपरेशनची गरज करायची नाही, औषध देतो. नंबर काढून घ्या. माझ्याकडे बघा, हे टर्लियम द्या मला. त्यांना आहे, असू शकतं, दिसतंय का सध्या? थोडं दिसतंय, औषध द्या. टर्लियम द्या सर, टर्लियम द्या.
हॅलो, प्रत्येकाने आपल्या मास्क लावून घ्या.
परत बोलू नका आता.
मास्क कंपल्सरी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.